नऊ महिन्यांची गर्भवती असलेल्या बत्तीस वर्षीय महिलेच्या गर्भातील पोटात साडे चार महिन्यांचा गर्भ असल्याचं निदान काही दिवसांपूर्वी जिल्हा महिला रुग्णालयात झालं होतं या दुर्मिळ घटनेने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जातं स्त्री रुग्णालयात एक फेब्रुवारीला सायंकाळी डॉक्टरांनी या महिलेचे यशस्वी सीझर केलं महिलेने मुलाला जन्म दिला आणि बाळ आणि माता दोघहीयता प्रकृती त्यांची उत्तम आहे आणि पाच लाखांमधून एक अशा आढळणाऱ्या या प्रकाराला वैद्यकीय भाषेत फिट्स इन फिटू असं म्हटलं जातं नऊ महिन्यांची गर्भवती असलेली बत्तीस वर्षीय महिला काही दिवसांपूर्वी येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी आली होती डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सोनोग्राफी केली असता महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये आणखी एक अर्भक असल्याचं चा निदान झालं बाळाच्या पोटात साडेचार चार महिलांचे अर्भक होतं निदानानंतर समुपदेशन करत कुठलाही धोका नसल्याचं गर्भवती सांगण्यात आलं दरम्यान एक फेब्रुवारीला प्रसुती वेदना सुरू झाल्यानं ना महिलेला नातेवाईकांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल केलं कर्तव्यावरील डॉक्टरांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांना कळवलं ही बाब जिल्हा शल्य डॉक्टर भागवत भुसारी यांच्या कानावर घालण्यात आली आणि वेळ न दवडता महिलेची प्रसूती येथेच करण्यात ठरवण्यात आलं तर, तर सायंकाळी साडेसात वाजता महिलेला ऑपरेशन थिएटरला घेऊन सीजर करण्यात आलंय महिलेच्या गर्भात पूर्णत वाढ झालेल्या बाळाच्या पोटात आणखी एक गर्भ दिसत असल्यानं ही केस डॉक्टरांसाठी आव्हानात्मक होती सीजर करून महिला आणि अर्भक दोघांचाही जीव वाचवणं महत्वाचं होतं त्यासाठी स्त्रीरोगतज्ञ भूलतज्ञ आणि बालरोगतज्ञ सज्ज ठेवण्यात आले होते जन्माला बाळ किलो ग्रॅम आहे तर त्याला नवजात शिशु विभागात ठेवून रात्रभर उपचार करण्यात आलेत प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला अमरावती येथील संदर्भीय सेवा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे जे आपल्या इकडे फिट्स अँड फिटनचे पेशंट होते रुग्ण महिला तिची डिलेवरी झाली आहे बाळाची तब्येत कशी आहे एक कशासाठी आपल्याकडे आपण मागे मीडियामध्ये ज्या बाबतीत चालू होतं फिटसील फिटू म्हणजे एक महिला आहे तिच्या गर्भामध्ये एक, एक बाळाचा आपण म्हणतो बाळाच्या पोटामध्ये बाळ तर फिटसील फिटू ॲक्च्युली ते बाळाच्या पोटामध्ये बाळ आहे असं हे आपण चुकीचं बोललं जात आहे ते फिटोसिन फिटूचा अर्थ असा होतो की एक, एक ही डेव्हलपमेंटल अॅनोमोली आहे आणि या डेव्हलपमेंटल अॅनोमोलीच्या माध्यमातून जे काही बाळाच्या पोटामध्ये एक मासाचा गोळा तयार होतो आहे त्याला आपण पिठसिन पिटू असा नावाचा संबोधलं जातं आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये तर त्या महिलेची डिलिव्हरी परवाला रात्री झालेली आहे त्याचं सिझरीन शिक्षण करण्यात आलेलं आहे आणि जी महिला आहे जी माता आहे तिची प्रकृती अतिशय उत्तम आहे आणि बाळ आपण आपले जे एस एन सी विभाग असतो त्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि वैद्यकीय अधीक्षक जे आपलं अमरावतीतलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत बोलणी करून त्या बाळाला आपण तिथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेलं आहे बाळाची प्रकृती अतिशय उत्तम आहे आज सकाळीच मी डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललेलो आहे आणि जे पिडियाटिक सर्जन डॉक्टर आहेत ते त्याच्या चाचण्या करत आहेत त्याचा आता एक सिटी स्कॅन केल्या जाणार आहे आणि जे काही त्याच्या पोटामध्ये एक मास आहे जो आपण मासाला गोळा म्हणतो तर त्याच्यावर शस्त्रक्रिया त्याच्या प्रायमरी तपासण्या झाल्यानंतर करण्यात येईल